Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह छत्रपती संभाजीनगरात. भाजप एकशे पंचावन्न ते एकशे साठ, शिंदे गट ऐंशी ते पंच्याऐंशी, अजित पवार गट पंचावन्न ते साठ जागांवर लढणार. अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली संभाजीनगर येथे देखील महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीतही भाजपचे प्रमुख नेते होते. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाली. या बैठकीत जागा वाटपाबाबतही चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महायुतीच्या जागा वाटपाबाबत एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. अमित शाह यांनी आज दुपारी नागपुरात विदर्भातील विधानसभेच्या सर्व जागांचा आढावा घेतला. यानंतर अमित शाह छत्रपती संभाजीनगर येथे आले. अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली संभाजीनगर येथे देखील महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीतही भाजपचे प्रमुख नेते होते. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाली. या बैठकीत जागा वाटपाबाबतही चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विशेष म्हणजे या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल हे देखील उपस्थित आहेत. या बैठकीत जवळपास एक तासांपासून जागा वाटपाबाबत चर्चा सुरू आहे. सूत्रांकडून या बैठकीतील आतली बातमी समोर आली आहे. भाजपच्या कोर कमिटीत आधी बैठक पार पडली, यानंतर महायुतीची बैठक पार पडत आहे. या बैठकीत जागा वाटपावर प्राथमिक चर्चा सुरू असल्याची माहिती मिळत आहे. या बैठकीत भाजपला एकशे पंचावन्न ते एकशे साठ जागा, शिंदे गटाला ऐंशी ते पंच्याऐंशी जागा, अजित पवार गटाला पंचावन्न ते साठ जागा देण्यात येण्याबाबतचा अंतिम निर्णय होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. जागा वाटपाबाबत आमच्यात कोणताही वाद नाही, समोपचाराने चर्चा होत आहे. अंतिम जागा वाटप होईल तेव्हा कोणती जागा कोण निवडेल ते आम्ही जाहीर करू, अशी प्रतिक्रिया भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी दिली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, देवराजाले, छत्रपती संभाजीनगर.
सग सुरुवातीपासून सकारात्मक समन्वयाने सगळं चालू आहे.
पण साहेब, फॉर्म्युला जो समोर येतोय की एकशे साठ जागा भाजप, ऐंशी ते पंच्याऐंशी जागा आपल्या आणि अजित पवार गटाला साठ ते पासष्ट जागा. काय म्हणजे आम्ही विचारत नाही की किती ठरलं, पण टेंटेटिव्ह
जे होईल ते समन्वयाने, संमतीने आणि कुठलाही जे तुम्हाला वाटते तसं काही नाही.
म्हणजे हे अं, खऱ्या अर्थाने सकारात्मक झाली आहे लवकरच याच्यामध्ये.
बैठक सकारात्मक झाली आहे, लवकरच आपल्याला निर्णय झालेला दिसेल.
साहेब, आज खरं तर जे एन्काउंटर झालेलं आहे त्यावरून आरोप प्रत्यारोप होत आहेत. विशेषतः आपल्यावरती आरोप झालेले आहेत की जनता एन्काउंटर करेल शिंदेचा, एका शिंदेने शिंदेचा एन्काउंटर केला.
खरं म्हणजे मी एकच सांगतो, अशा वृत्तीचे जे लोक आहेत ज्यांनी लहान मुलींचा लैंगिक अत्याचार केला लहान छोट्या बच्चूवर, अशा प्रकारच्या आरोपींना फाशी द्या, तात्काळ फाशी द्या, ताबडतोब फाशी द्या म्हणून रेल रोको केला, आंदोलनं केली, सर्व विरोधी पक्ष तात्काळ फाशी द्या म्हणून सांगत होता आणि तोच विरोधी पक्ष आता आरोपीची बाजू घेतोय. आज दुर्दैवाची बाब आहे. खरं म्हणजे जनता उघड्या डोळ्याने पाहते, म्हणजे मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार हा विरोधी पक्ष करतोय आणि म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. मी कालही म्हणालो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने त्यांची झोप उडवलेली आहे आणि म्हणून या अशा अतिशय संवेदनशील प्रकरणामध्ये अशा प्रकारचे आरोप करणं, ही आरोपाला ही जनता बरोबर योग्य वेळी उत्तर देईल आणि यांची जागा दाखवेल, एवढंच सांगतो मी.
विरोधक उघडे पडलेत का ह्या अशा टीकेमुळे किंवा अशा पद्धतीने दोन भूमिका करतायत?
विरोधकांचे म्हणजे हे दुटप्पी भूमिका आहे ना, एक एकदा फाशी द्या म्हणून सांगताय, ताबडतोब म्हणजे याला शासन करा आणि दुसरीकडे अशा प्रकारचं हे करून त्या ज्या मुलीच्या बद्दल ज्या पालक जे आहेत आणि जो आक्रोश होता त्याबद्दल कुठलाही विचार न करता फक्त राजकारण करायचं. हे राजकारण करणाऱ्यांना ही जनता जी आहे, महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आणि ते बरोबर त्यांचा हिशोब करेल.
नवरात्रीमध्ये यादी येईल का समोर?
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.